डबडे घे टोपते.
खडखड वाजतंय तिकडं. कोण आहे रे तिकडं? काय आवाज येतोय?
मालक, ए भंगार घेतलं
भांगार नेऊ नको बाबा इथलं भांगार आहे, काहीतरी नेशील पानं बिन.
नाही? थोडस घेऊ दे की, पडल्याला काय करायचं?
गॅसची टाकी बिकी उचलते तिथली.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं काय.
बर बर ने.
हे घेऊ का ही?
अय ती नाही बाबा, ती कशाला घेतोय? दुसरं घे काय तुला घ्यायचं आहे तिथं पडले. भंगाराच्या लायकीच की काय.
काय ला- मिस्त्री झोपलं वाटतं खाली. मिस्त्री, काय काम चाललंय काय? ते आतलं भंगार घेऊ का? घेतलं असतं आता मिस्त्रीच काम बरं आहे, झोपूनच असं.
मला रानात गेलंच पाहिजे. पाऊस झाला आता, पेरलं म्हणजे सरळ होत. अरे पेंट्या, काय करतोय?
अरे लागा भंगार गोळा करतोय.
भंगार?
हो, इकडे.
अरे.
इकडे इकडे.
अरे भंगार गोळा करा, काय झालं तुला?
हे निघाला का?
हे मार त्याला लागा ना नदी.
बाकी तोडून काढतोय की.
अरे भंगार तुला का कुणी सांगितलं भंगार गोळा करा?
अरे तुला काय माहित आहे, बस खाली, सांग तुला. मी मुंबईला गेलो होतो.
मुंबईला?
हम्म.
हा, तू आत्याकडे गेलेला वसायला.
हा, मुंबईला गेलो होतो. मुंबईला भंगारवाल्या माणसाला बंगलं बांधलं ते.
भंगारवाले?
हो.
तो भंगारावर बंगलं कसं बांधले ते?
अरे भंगारवाला नव्ह, भंगार विकून बांधलं बंगलं.
हा, भंगार एकूण होय.
हा, मग तर डोकं काय खोक काय तुझा का?
हा, मला मग गाड्या बिड्या घेतली असतील त्यांनी.
तर काय, अरे आता काय माहित आहे का, माझ्याकडे चार पाच टेम्पो भंगार साचले.
चार पाच टाइम को.
हो, उद्या जर गाडी आली नाही बाबा भंगारची, इकलं का ती चार पाच लाख तर कुठे गेलं नाही तर.
हा, चार पाच लाख का? एवढं भंगार आहे होय. चार पाच लाख रुपये.
तुला काय माहिती आहे, लय फायदा त्याचा या. चार पाच लोक गेले नाही, लगेच लगेच मी नवीनच गाडी घेतो या.
होय.
लगेच काम, बंगल्याचंच काम चालू.
लाख लगेचच.
हा. तर काय, आपलं डोकं तसं आहे.
भंगारात लय फायदा आहे मग हा.
हा, तो दुसऱ्या असं हिंडू नको लागा, माझ्या संग गोळा करू लाग.
नाही ना, मला काम आहे रानात चाललोय जरा.
अरे ही दिसते का गॅरेज? ही गॅरेज दिसते गॅरेज?
पेरायचंय बाबा, ट्रॅक्टर ट्रॅक्टर चाललाय, रानात जायचं आहे.
अरे ह्या गॅरेजवाल्याकडे जा की तुला शेजार तुला किती पडले भांगार बघ की.
ना ना, तूच कर गोळा, मी बघतो उद्या. मला रानात जाय, ट्रॅक्टर गेलाय पुढं.
तुला काय असं शेतीत मारायचं आहे लागा तो.
हा, चल जाऊ का?
ओके, चल देवाचं दर्शन तरी घेऊया, हाय का नाही?
हा. हो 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 हो. लय दिवस झाले देवाला देवाला बी आलो नाही आपण.
काय लय दिवस झालं देवाला चालू नाही.
नारायण ही देवा कंच, ही देवा कुठलं?
देव हा? अरे कोंडलिंगाचं मंदिर नाही का? हा
हा, म्हणजे नवीन मंदिर झाले.
अरे दिसतंय काय बघ की मंदिर. हा चला आज दर्शन घेऊया.
गावानं मंदिर बांधलं म्हणजे मंदिर बांधले बरं का. हा
ये चल दर्शन पहिले घेऊया तुक्या.
हा, अजून काम आखूड जायचे देवाचं आहे का?
हा रे अपूर्णच आहे की काम, पण आता सध्या प्रगती पथा तुक्या आबाळ तर निबार जायला लागले आता.
हा हा, आले आले आबाळ आले हो.
ह्यो, मला तर पटकन आपलं जायचं आहे.
हा, तो एवढी काय गडबड आहे
हा अरे पेरायचं आहे, ट्रॅक्टर तिथं उभा राहिलाय, बे आहे माझ्यापाशी, मग तर कोणापाशी
तुमच्याकडे बी आहे होय. अहो आम्हाला पेरायच आहे की, एवढी गडबड करून काय करायचं आहे?
काय आला का तुला किती वेळा सांगेल तरी तू काय माझं ऐकून घेत नाही, तुझी तूच खरं कर्ज बसायला लागलाय.
हा, असं आहे मग तुम्ही लेखी निघालाय म्हणा.
हो लगेच मला जायचं आहे.
आम्ही म्हणतो थांबलो असता बाय जरा.
अरे किती वेळा तुला सांगायचं,
हा हा, गप्पा गोष्टी काय प- पेरा पेरा सारखं पेरताय का? हा बर,
हे बघ मी ऐकत बसत नाही. सांच्याला आलो का
अयो भंगार लागा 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 लागा, माझी मजाच आहे लागा आता. अयो लगा हे मंदिरात दिसतंय काय रे? हाय हाय मंदिरात आहे. लागा लागायचं काम काढा पाहिजे लागायचं.
ते पाहिजे बघ, आहे का नाही?
बरोबर आहे.
अरे पेरायचं पडलंय काय?
तर तुम्ही तुमचं तुमचं थोडं काम करा.
आता होती लागा माझी मजा. निघते आपली गाडी लवकर.
कोण आहे रे तिकडं? तू काय काय करतय ती तिथं?
भंगारवरून पड दिसते.
हा ए पोरा इकडे
आहे ना सरपंचाला वाटतं.
ये लवकर पटकेर ना.
सरपंच घेत नाही घेत नुसतं बघतोय. घेतोय, आलो, आलो.
इकडे इकडे
आलो, आलो.
काय चाललं
अरे पिंट्या काय करायला लागलाय तुझी? हा लगा चांगला पोरगा पण तू कुशाल भंगार एक चोरायला लागलाय.
काय नुसतं बघत होतो हो मी. अहो, नुसतं बघत होते तुम्ही.
बघत होतो काय, खाली वाकून सळेला हात लावते बघत होतो म्हणते.
अरे कुशाल तू उचलायला लागला होता की पिंट्या मुंबईला जाऊन असलं धंदा शिकलाय वय, उचला उचली करायचं
हा
काय सरपंच तुम्हाला काय माहिती आहे का यात किती फायदा आहे ते?
होय.
मुंबईला माणसाने ह्याच्यावर भंगाराच्यावर बंगलं बांधल्याचं, ते बी सात सात माळ्याचं.
हा बघा
आणि तुम्ही तर गावाला राहून काय इथं गावाला किती भंगार पडलं इथं.
होय.
मी सांगतो एक काम करा, तुम्ही जावा ती राजीनामा द्या सरपंच पदाला आणि ह्या कामात घुसा.
ह ह
राहू दे गावचा गाडा तसला सोडायचा, सोडून देते गावाचा गावचा गाडा.
अरे सरपंच आहे मी गावचा आणि कुशाल तुम्हाला भंगारा धंदा करायला सांगतोय काय?
बघा. हा
अरे कुशाल येऊ म्हणायला लागलाय तसा.
काय शिकवते, काय शिकवते?
हा
काय तो करा तुम्हाला सांगू ह्यात किती फायदा आहे ते.
हा हे आम्हाला काय माहिती आहे याचं?
हा, तुम्हाला काय माहिती आहे का तुम्हाला काय? अहो, लोखंड पत्र नाही लागणार आहे, गावात घाण बी निघते आणि आपला फायदा होतोय.
हा हा,
हे असलं का बघा जरा काय सांगा जरा तुमच्या सरपंच असेल जरा.
काय बोलायला लागलाय?
भंगारचा धंदा करा, भंगारचा धंदा करा. उद्या म्हणेल पत्र काढून न्या, घरावलं अँगल काढून न्या, सगळ्या तो आलाय शिकवायला, भंगार करा मग भंगार धंदा करा मग.
काय दुकानांना तुम्हाला माहिती आहे, माझ्याकडे चार टेम्पो भंगार साचवले आल्यापासून.
हा. मोठे चार टेम्पो.
हा, आता काय करणार आहे?
काय म्हणायला लागला ह्यो?
आता विकणार आहे ती
हा.
हं.
गाडीच काढतो नवीन.
आहे तू गाडी घे, त्याचं मोठं हेलिकॉप्टर घे, शेतात पुन्हा येत नाही.
मला
एक काम कर, हिथं परत अजिबात यायचं नाही.
हा. हा, मला लागणार.
चल चालता होईत ना,
तुम्ही काय खरं तुम्हाला सांगाय म्हणजे
तू पळ पळ इथनं जा.
इकडे इकडे जा, इकडे जा, इकडे जा.
नाही नाही, हे रस्ता का
नाही नाही, नीट दूर जा तिकडं.
तुम्हाला खरं तुम्हाला
हा.
काय कुशाला तिथलं गोळा कर.
लका लका पिंट्यानं काय भंगारात धंदा चालू केला, त्याच्या पुढं आपल्याला जायचं आहे. काय करायचं? चला आपणच तयारी करतो. पिंट्याला माझ्या पुढं जाईल ना.
काय का भंगार पत्रा लोखंड? मावशी पत्रा आहे का? भंगार पत्रा लोखंड नाही ना? अरे भंगार पत्रा लोखंड ला भंगार आहे का? भंगार ए भैया, भंगार आहे ना? भंगार काय?
तर डबा आहे ती दोन, कसं घेणार?
हा, आलो आलो, थांबा. दोन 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 तीनच आहेत होय. अजून बघा काय.
हा, भरपूर आहे भंगार माझ्याकडे, कॅरेट ही भरपूर आहे ती माझ्याकडे.
हो,
हे का- दर सांग ना, हे जा कसं घेणार?
सात रुपये लेगी बघा. नाही हो, पुढे जात नाही हो काका.
होय, पंधरा रुपये डबा आहे, पंधरा रुपये डबा आहे.
हो नाही हो. हा, काय ह्याच्यामध्ये बघा.
अरे पंधरा रुपयाला डबा आहे तो.
नाही हो, पंधरा रुपये नाही, सात रुपये बघा. साडेसात रुपये देतो, साडेसात रुपये देतो बघा.
दहा रुपयाने घेतोयस का? दहा रुपयाने घेतोय का?
तुम्हाला गरज असली, मला गरज आहे, त्यामुळे मी साडे एक बरं आठ करतो. आठ रुपये जाऊ द्या, आठ रुपये ना. अजून असेल तर द्या, अजून द्या असेल तर.
दहा रुपयाने घे. हा, भरपूर आहे, दहा रुपये धर.
आठ रुपये जाऊ द्या काका, राव परवडतंय.
दहा रुपये धर ना.
दहा रुपये नाही, लय होते तर दहा. आठ रुपये आहे बरोबर. आठ न द्या की राव, द्या द्या.
नवनवीन आहे धरत होय.
नाही नाही, नऊ लय होते राव, फिरायचं पेट्रोल पाणी आहे या.
बरं, घेऊन जा, घेऊन जा, दे पैसे. पैसे दे की.
अहो नाही काका, पळ का देतो पैसे, पैसे तुमचं द्या ना घेऊ. अहो लय फिरायला लागतंय एवढ्यासाठी तुमचं ते आलं का बघा मोजून.
हा, आले, आलं आलं.
तशी दोन गाड्याचं जर झालं, अजून आठ गाड्याचं भरायचं. पिंटीच्या पुढं जायच आहे. आहे का भंगार पत्रा लोकरा लोकर? मावशी आहे का पत्रा? आहे का भंगार पत्रा? काय लोकर आहे का? ए, भंगार.
काय लगा डोक्याला कलई झालेला आहे दुकानात, काही वेगळं काम, सरपंचाचं वेगळं काम. लगा लाकडो लगा लय मोठे आहे तिला काही मसराचं शेड आरामशीर होणार आहे.
बाबा कोण तोडलं? आता तो आतून करून कुठं आहे बघतो पहिल्यांदा.
लगा अतुल नाही धंदा कवा चालू केला? लगा विचारलं पाहिजे.
झालं काय अजून मला हे नासक कशाला आलंय बघ.
ए अतुल लगा काय लगा कुठीला हुडाकला लगा तुला काय लगा हे कावापासून चालू केले असले?
आला का आलास का तू? काय झालं माझ्या आला काय आहेच करायला लागतंय आता, काय करतो, कामच नाही दुसरं.
मी येऊ का तुझ्या संगत?
नको नको.
आला का दोघ जण लगा काय मागे बसतो की लगा मी वराडतो मागे, बघार घ्या, पत्रा घ्या, बाटल्या घ्या, वरड मला वरडा जमत नाही.
आला का पोटा पाय द्यायला लगेच. नाही बाबा, मला लय पैसे कमवा जायचं. तू काय ना दे, तू पिंट्या माहित आहे का?
पिंट्या मला माहित आहे की
त्याच्या पाहुण्यानं सात माझी बिल्डिंग बांधली, चार गाड्या नुसते भंगाराव.
नुसतं भंगाराव लगा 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 लगा
म्हणून मी आता हे चालू केलंय. तू काय माझ्या नादी लागू नको तू सर बाबा.
ल पैसे बी लागले मोजके. बरं भजी पाव खाऊ घ्या आपण. भजी भजी पाव हे सगळंच राहू दे.
पैसे मला पैसे नाहीत बाबा, भजी पाव आणि पैसे काय तर कमी.
ऐक इकडे बघ, तसलं काय नको, तसलं काय नको.
मग
हे बघ माझ्या ओळख्या भरपूर आहेत त्या, तुझ्या ओळख्या भरपूर आहेत.
हा
बालवडीला जाऊ, जाशील जाऊ, गिंजबाल जाऊ, परत तिकडे मोहिला जाऊ, सोकसनला जाऊ, डंगीरवाडीला जाऊ, परत ते कोकरेवाडीला जाऊ, सगळी ओळखीच्या दोघ जणी गेले ना चार गाड्या भरतील चार.
म्हणजे हाही हाही धंदा बंद पाडायचा का माझा?
लगा मी असल्या तुझे संकट
लगा तू लगा कुठला धंदा करायला गेला का आलाच हाय ॲडव्हान्स सारखा मध्ये.
लगा आपण दोघंच काय काय कुठला धंदा तू लॉस गेला दोघं असल्यामुळे कुठला गेला सांग मग.
आला ते पण बरोबर आहे. मग मला माझं निमा इसा, तुला निमा इसा.
हो चालतंय, मला नेमन तुला नेमन, चाल माग बसतो.
हा चल मागं बस मग लगा.
चल ते मुंबईला पाहुण्यानं बंगला बांधलाय तर आपण दुबईला बांधू की दोघं जणी.
हे मग चल बस.
माझी सायकल घेऊन कुठे चाललाय?
अरे लगा ना मी कशाला आलं रे, कुठून आले?
अरे कोण यार नाम्या सोड की सायकल.
अरे गाडी सायकल पडेल तर,
अरे गाडी पडेल नाम्या.
इकडे बघ बाय.
अरे नाम्या सरकी लागा नाम्या.
अरे गाडी पडेल.
अरे अतुल, तू बंगार माझी सायकल घेऊन कुठे चाललाय?
आला काही
तुझी नाही लागा त्या ह्याच्या कोण आणली शंकर नाना कोण नाही, शंकर नानाने घेतली
माझी सायकल आई
लगा कशा नासका आलंय बरं कलर वर
त्याच्याकडून पन्नास
असलं तर करायला लागला,
ना माघारी.
रुपयाची घेतली या.
असलं कधी करायला लागला तू?
आला दोन तीन दिवस झाले.
बंगार चल आमच्या घरी, तुला बाटले देतो.
हो भंगार आहे त्या का?
हो चल,
चल सर नाम्यास ना सायकल सोड पुढं.
माग पुढं चल, चालत आम्ही तू
तू
चल तू पुढं.
तू चल नाही
थांब, आम्ही दोघं जाणार.
नाही नाही तू जा, मा गाडी
तू जा पुढं, ग- गाडी बिडी पाडशील तर
नक्की
पडेल.
जा पुढं,
ये,
जा जा जा.
जा पुढं, आम्ही सायकल दोघं जणी
हे
नक्की ये.
जा. गेला पत्रा गेला, पत्रा गेला, घरावचे काढणार, पुढे पत्र काढणार. ए भांगार द्यायचा का मावशी?
भंगार पत्रा लोखंड वावटे.
ओ मावशी भांगार आहे का?
थांबा, कवापासून नाही धंदा चालू केलाय तुम्ही?
कालपासून
हो, बरं चालतोय.
चालतंय सा.
एक नंबर चालतोय, दोन
होय,
हा आहे का काय भंगार?
चार किती रोज नेतोय रोजची.
आहे की, पण आता काढायला उशीर लागेल मला भंगार.
दे का असलं तर भंगार काय
आणा आणा काय उतरतो आम्ही खाली, काढा तवर.
हे उत काढा काढा जाऊ आणा.
नाही नाही, लय टाइम लागल.
असू दे असू दे, मी काढू लागतो मला. आणा बाहेर इथं. खरं
अरे मावशी कधी येत? मावशी गेली भंगार आणा.
मावशी आहे की खुरडा चांगला दिसतोय खुरडा.
हा
आणि कोंबड्या काही भेटल्या ते एकदम
अरे कोंबडी आहे त्याच्यात.
पार्टी नियोजन होईल जबरदस्त संध्याकाळचं.
पार्टीचं होईल का पाटाण्याचं होत होईल?
लगा तुझं तर लगा बोलणं तर सगळं ह्याच्यात आहे का?
खाली मावशी नाही तो राहणार.
बरं इकडे बघ, बाकी मग जबरदस्त करूया.
जा लवकर
तुला काय लेग पीस बिग पीस सगळं करतो मी, सगळं कार्यक्रम.
अरे काढ की नाश लवकर.
बाय माझी कोंबडी कोण चोरी करतय? कोण बाहेर आहे? कुठं चालणार माझी कोंबडी घेऊन रे?
हो होय.
हा
अहो मी नाही, अहो मी नाही, अहो मी नाही.
काय मी नाही चोऱ्या करा शिकला वर.
हो
हा सोड कोंबडी. ए कुठं चालला चोऱ्या करून रे? किरड्या बहाड्या. ए तू पण कुठं पळायला लागलाय? पोलीस पाटलाला ते बोलू का रे? ए बहाड्या नो किरड्या नो.
अ मी नाही, अ मी नाही, अहो मी नाही मावशी, त्यानं त्यानं कोंबडी.
हा मी नाही मी नाही काय करताय? ते मावशी पिवशी का नाही तसलं जमणार अजिबात नाही.
अहो नाही मावशी, नाही परत मावशी पाया पडतो, मावशी
काय परत नाही, काय
चुकलं आमच्याकडून,
पाया पडतो,
नाही पाया पिया पडत नाही,
चुकलं
मावशी पाया पडतो.
काय नाही
आमच्याकडून, नाही पण
नाही
चुकलं नाही काय नाही.
असं करणार. अहो ह्याच्या नादी लागून मी
चला नादी लागला म्हणजे बाप काय तुम्ही.
मावशी पाया पडतो मावशी.
हा भंगारच्या नादाखाली
हो
माफ
काय बी चोऱ्या करा
नाही
करा मावशी, आम्हाला माफ करा, हे माफ करा.
शिकलाय माफ करायला.
नाही मावशी परत.
का सकाळ बसतं काय कुठं भंगार भेटलेलं नाही. इथं जर बघावं तर नवीन घर आहे इथं काय गावलं तिथनं घेऊन जावं. तुला का ओळखीचा आवाज वाटतोय कोणाचा तरी कोण आला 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 काय दाजी बसलं काम शिकलाय वे. लागा कधी एक डबल करतोय, कधी बोवाच होतोय.
लगा जा की, का डोकं खायला लागलाय?
अरे पिंट्या, तू हिथं बी भंगार गोळा करायला लागा.
आलो होतं म्हटलं बघत बघत जावं, म्हणलं काम चालू आहे बंगल्याचं.
नाही नाही, तू पहिला हित हाल. तू गावात काय घाण ठेवतोय का नाही, काय करतोय?
ए असते काय सरपंच असले बुवा ठेवलंय कामाला,
नाही नाही नाही, तू शाना बन आधी.
जा की लका, का डोक्याचा डोक्याचा दही करायला लागलाय?
हे असले बेवडे हे असले बुवा
ए जा बाबा, काम करते माणसांना.
ही बेवडन तू तसलं आणि ही बुवाटणं नाम्या बेवड्या, उद्याची उद्या ही काम पूर्ण करून द्यायचं मला.
जाईत ना.
आणि आता तू बी पटापटा कामाला लाग. हा, उद्या मी एक शब्द ऐकून घेणार नाही, आधी सांगतोय तुला.
हो करतो की आम्ही दहा मिनिटात करतो. हो तुम्हाला तुमचं पूर्ण करून देतो काम.
काय पूर्ण कल्याण सांगितलंय ना, करेक्टच काम करायचं.
हो करून देतो.
हा.
हो ए माझ्या उरक लवकर. ए उरक ते सरपंच आता आपल्याला परत रुपये देणार नाही, तुला पैसे नाही मला बी नाही. लगा एकटा करू का मी? तू करू लाग की मला. मी करू लागतो की तुला. मला थोडं उतारा टाकून येऊ दे, चाळीस रुपये दे की असलं तर. लगा माझ्याकडे पैसे, तुझ्याकडे मी आला असतो का? बरं तू एक काम कर, तू ही उरक, मी तवर कुठनं तरी बघतो आणि थोडी लावून येतो, मग मी तुला काम करू लागतो. संपवून टाकू अर्ध्या तासात.
काम करू लागितलं तर मी करणार, नाही तर मी करणार नाही एकटा.
हो तवर कर, मी येऊस तवर कर.
बर बर.
थांब की.
कर ना म्या.
अरे थांब, तो काम आहे.
बोल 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 कामाला, मला बी काम आहे, बोल लवकर
तुला एक बातमी सांगायची आहे.
सांग.
चाळीस रुपये द्यायचे.
लागा हे सगळं पैशाचं कसं काम असतं लागा.
दे की चाळीस, तुझ्याच महत्वाचे आहे.
आता मी आता पैसे नाही माझ्याकडे, मी संध्याकाळी पैसे देतो.
नक्की?
हा, नक्की.
गव मी घरी येईन.
फिक्स लागा. घरी का वाद आहे आपला, आपण भेटतोय तुला मी चौकात तिथं.
बरं सांगतो.
सांग पाय पाय काम सांग.
आज तुला आहे ना.
हां.
आणि गुरण्या तुझ्यापेक्षा मोठा धंदा काढलाय भंगाराचा.
हां. तो
तू पोत घेऊन गोळा करतोय, त्यांनी गाडी घेतली, गाडी करते दोघं जण.
लागा लागा मग लागा ही माझ्यापेक्षा लागा मोठी होतील लागा.
म्हणून तर तुला सांगायला आलो, मग सरपंच होतं म्हणून सांगितलं ना.
ते बरं केलं होतं सांगितलं ती. हं? तुला मी एक- किती मागतोयस तू? चाळीस? तुला लागा चाळीस ऐंशी करून देतो मी तुला.
चाळीस रुपये. तो ऐंशी रुपये नाही दिले ना घरी येईन मी संध्याकाळ तुझ्या.
नाही नाही देतो तुला, देतो पैसे तुला, लोक काळजी करूस तू. हं? ते सांगितलं की बरं केलंस तू.
जा बघ काम, जा काम बघ. राव, ह्यांना बी नाही पैसे दिले, ह्याला घरीच जातो संध्याकाळ मग बघतो.